साखर कारखान्यांसमोर अनेक समस्या आणि अडचणी असतानाही जवाहरने त्यातूनही मार्ग काढत माइलस्टोन तयार केले आहेत. आता एकरी वीस टनाच्या उत्पादन असणाऱ्या शेतकऱ्यांचे गावनिहाय मंडळ तयार करून उत्पन्न वाढीसाठी शास्त्रोक्त शेतीसाठी प्रोत्साहित केले जाईल. कारखान्याने नेहमी शेतकऱ्यांचे हित जोपासले असून यंदाच्या ऊस गळीत हंगामात वीस लाख टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट आहे, असे प्रतिपादन कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक आमदार प्रकाश आवाडे यांनी केले. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याची पस्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा कारखाना कार्यस्थळी गुरुवारी पार पडली. त्यामध्ये आमदार प्रकाश आवाडे यांनी कारखान्याच्या आजवरच्या कार्याचा विस्तृत आढावा घेतला. ते म्हणाले, कारखान्याचे संस्थापक सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे यांनी कारखाना उभारणीपासून आजतागायत शेतकऱ्यांचे हित जोपासले आहे. ऊस विकास योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जात विविध प्रयोग आणि उपक्रमांच्या माध्यमातून उत्पन्न वाढीसाठी सहकार्य केले आहे. ड्रोनद्वारे औषध आणि खते फवारणी करणारा जवाहर कारखाना हा देशातील पहिला साखर कारखाना ठरला आहे. प्रति एकर तीनशे अशा अल्प दरात ही फवारणी करून दिली जात आहे. गतवर्षी चुकीच्या वेळी झालेल्या आंदोलनामुळे एक महिना हंगाम लांबल्याने कारखान्याचे पर्यायाने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. यंदाही पावसामुळे हंगाम लवकर सुरू होणार की नाही असा प्रश्न होता. मात्र कर्नाटक राज्याने पंधरा नोव्हेंबरपासून हंगाम सुरू करण्याचा निर्णय घेतला असून त्या अनुषंगाने महाराष्ट्रातही त्याचवेळी कारखाने सुरू होण्याबाबत निर्णय मंत्री कमिटीने घेतला आहे. त्यामुळे गाळप आणि उत्पादन वाढवून शेतकऱ्यांना चांगला दर देता येईल असा प्रयत्न सुरू आहे. कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या संकल्पनेतून ऊस विकास योजना राबविणारा हा एकमात्र कारखाना आहे. यंदा पूरग्रस्त भागातील ऊस तोडणीसाठीचे स्वतंत्र नियोजन केले असून सभासदांनी जास्तीत जास्त ऊस पाठवून सहकार्य करण्याचे आवाहन केले. कारखान्याचे कार्यकारी संचालक मनोहर जोशी यांनी नोटीस व विषय पत्रिकेचे वाचन केले. सर्वच विषयांना उपस्थित सभासदांनी एकमताने मंजुरी दिली. आभार व्हाईस चेअरमन बाबासो चौगुले यांनी मानले. सूत्रसंचालन सुभाष गोटखिंडे यांनी केले. सभेस उत्तम आवाडे, प्रकाश दत्तवाडे, स्वप्नील आवाडे, डॉक्टर राहुल आवाडे, सुधाकर मनेरे, संचालक आदगोंडा पाटील, सुकुमार किनिंगे, अभयकुमार काश्मीरे, दादासो सांगावे, सूरज बेडगे, शीतल अमन्नावर, संजय कुमार कोतळी, गौतम इंगळे, सुमेरू पाटील, सौ कमल पाटील, सौ वंदना कुंभोजे, अण्णासो गोटखिंडे, जिनुगोंडा पाटील आदींसह विविध संस्थांचे पदाधिकारी, कारखान्याचे सभासद, पदाधिकारी, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.